नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Aarogya vibesमध्ये. सध्याच्या काळात केस गळतीचे प्रमाण फार वाढले आहे. केस फक्त आपल्या शरीराचा भाग नसतात, तर ते आपल्या आत्मविश्वासाचा, पर्सनॅलिटीचा एक मोठा भाग असतात. म्हणूनच आज मी तुम्हाला केस लांब, दाट, मजबूत आणि नैसर्गिक चमकदार ठेवण्यासाठी सोपे, प्रॅक्टिकल आणि 100% काम करणारे उपाय सांगणार आहे. जर तुम्हालाही तुमचे केस पुन्हा जिवंत करायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी कारण समजून घेणं महत्त्वाचं आहे. केस गळणे, पातळ होणे किंवा वाढ थांबणे यामागे कारण एकच नसतात. कमी झोप, तणाव, चुकीचा शॅम्पू वापरणे, PCOS किंवा हार्मोनल इम्बॅलन्स असणे, सतत केसांवर हीट वापरणे हे सगळे केस वीक होण्याची कारणं असतात. आपण काय करतो, केस गळले की लगेच महागडे शॅम्पू बदलतो, पण मुख्य समस्या मात्र तशीच राहते. आजचा व्हिडिओ तुमचं हेअर केअरसाठीचं अप्रोच पूर्णपणे बदलून टाकेल. आपल्या केसांची मुळे जमिनीत असतात आणि ती जमीन म्हणजे आपलं शरीर. जमिनीत पाणीच नसेल तर झाड कसं वाढणार? म्हणून तुमच्या केसांसाठी आजपासून आहारात या गोष्टी ठेवा. प्रोटीन केसांचा मुख्य घटक आहे, त्यासाठी अंडी, डाळी, दही आणि पनीर. लोह केसांची मुळे मजबूत ठेवते, त्यासाठी पालक, बीट आणि खजूर. ओमेगा-3 केसांना नैसर्गिक चमक वाढवते, त्यासाठी अक्रोड आणि जवस. बायोटीनमुळे केसांची वाढ होते, त्यासाठी ओट्स, शेंगदाणे आणि केळी. हा बदल लहान असला तरी फरक खूप मोठा पडतो. आता बोलूया रोजच्या हेअर रुटीनबद्दल. केस नेहमी कोमट पाण्यानेच धुवा. Sulphate free, paraben free shampoo वापरा. कंडिशनर फक्त हेअर लेंथवर वापरा, मुळांवर कधीच नाही. केस धुवून झाल्यावर ओले केस विंचरू नका. मायक्रोफायबर क्लोथने हलकेच पुसा. आठवड्यातून एकदा हेअर मास्क नक्की लावा. हे रोज केलं तर केस तुटणे 70% कमी होतं. मैत्रिणींनो, लक्षात ठेवा, strong roots is equal to strong hairs. आपली टाळू स्वच्छ, पोषक आणि रक्तप्रवाह चांगला असेल तर केस आपोआपच मजबूत होतात. रोज 5 मिनिटं नारळ तेल आणि कॅस्टर तेलाने स्कॅल्प मसाज करा, त्याने सर्क्युलेशन वाढते. खूप तेलकट केस असल्यास आठवड्यात 2 ते 3 वेळा हलका शॅम्पू करा. तणाव कमी करा. 50% हेअरफॉल स्ट्रेसमुळेच होतो. तुम्ही स्कॅल्प केअर सुरू केली म्हणजे अर्धं काम तिथेच झालं. आता मी तुम्हाला होम रेमेडीज सांगते, त्या नक्की ट्राय करा.
Protein hair mask. एक अंड, 2 चमचे दही आणि 1 चमचा ऑलिव्ह ऑइल मिक्स करून घ्या. 20 मिनिटं केसांना लावा. केस इतके मऊ आणि चमकदार दिसतील की तुम्हालाही विश्वास बसणार नाही. मेथी रात्रभर पाण्यात भिजवून पेस्ट रेडी करा आणि 30 मिनिटं केसांना लावा. केस थिनिंग, हेअर फॉल, डॅन्ड्रफ सगळ्यांवर काम करतं. मित्रांनो, केस सुंदर असतात, पण त्याहून सुंदर असतो आत्मविश्वास. तुम्ही हे उपाय फक्त 3 ते 4 आठवडे नियमित केले तर तुमचे केस नैसर्गिकरित्या दाट, मजबूत आणि जिवंत दिसतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Aarogya vibesला.